हा नमस्कार सर, मी अहिल्यानगरहून बोलतोय.
नमस्ते जी, बोला.
तर आपला पूर्ण कार्यक्रम हा मार्गदर्शनपर असतो.
बरं,
तर आणि माझा माझा प्रश्न असा आहे सर की विवाहानंतर संबंध हे वर्ष 2 वर्ष होऊ शकले नाहीत, त्याला काही कारण असू शकतं?
सांगा. आता महत्त्वाचं तुम्ही मला गोष्ट सांगा, असं अजिबात तुम्ही सर्वात महत्त्वाचं घाबरू नका. बघा काय माहिती का, ही 50% लोकांना ही समस्या असते, पण तुम्ही लाजता. आता मला एक थोडक्यात सांगा की काय कारण, म्हणजे वर्ष 2 वर्ष झालं, फॉर एक्झाम्पल तुमचा अनुभव सांगा मला की तुम्हाला काय वाटतं, काय कारण असेल?
हेच थोडं मानसिकता थोडी एकामेकाविषयी अट्रॅक्शन कमी होणं किंवा असं थोडं.
अच्छा अच्छा, म्हणजे तुमचं एकमेकाजवळचं अट्रॅक्शन कमी आहे, इंटरेस्ट कमी आहे एकमेकाबद्दल, बरोबर आहे, आकर्षण कमी आहे आणि त्यामुळे तुमची जवळीक होत नाही, बरोबर आहे?
हा बरोबर.
बरं, तुम्हाला की स्वतःला काही कमजोरी किंवा काही शीघ्रपतन, लहान लिंगाशी काही समस्या जाणवते?
नाही, तशा विषय काय.
नाही. बरं, या 2 वर्षामध्ये तुम्ही मला महत्त्वाचं सांगा की मी तुम्हाला चांगलं मार्गदर्शन करणार आहे, किद्दा तुमची जवळीक आली असेल
हां हा बरोबर.
या 2 वर्षामध्ये? किद्दा तुमची जवळीक आली?
हा बऱ्याचदा आली, परंतु समोरून तितकं तेवढा रिस्पॉन्स नाही.
हां, म्हणजे त्यांचा प्रतिसाद त्यांना मिळत नाही, बरोबर आहे?
हा बरोबर.
चालेल, सांगूया. अतिशय सुंदर प्रश्न आहे आणि जवळपास मी सांगतो 30% लोकांना ही अडचण असते आणि आपण त्याचं उत्तर देऊया. मी त्यांच्याकडनं काय विचारलं, हे बघा, मी ते इथं भरपूर सांगेन.
हं. हो, बरोबर आहे.
प्रॅक्टिकली अशा गोष्टी समाजातल्या 30-40% लोकांना आहेत.
हो.
माझ्याकडे एक परवाची केस सांगतो.
हं.
मुलाचं लग्न झालं, 6 महिने झाले आणि आल्यानंतर म्हणतो ना, मला ती आता आवडतच नाही.
हं. अरे बापरे!
प्रॅक्टिकली बघा, मला ती आवडत नाही.
हो, हो.
मी त्याला दुसरा प्रश्न विचारला, आणखी 6 महिन्यांनी असंच झालं तर?
हं.
मला आवडत नाही हे सोल्युशन असतं का?
नाही.
किंवा आपल्या कल्चरल मर्यादेमध्ये राहून अशा प्रकारच्या गोष्टींना सोल्युशन काढणं हाच पर्याय.
बरोबर, बरोबर.
सांगूया असं का होतं?
नक्कीच, नक्कीच.
मित्रांनो, हे बघा, मिसमॅच. आपण बऱ्याचदा तुमचे 36 गुणसूत्र जमले, तुमची कुंडली पाहिली. हो, तुमची स्वतःची पर्सनल लाईफची कुंडली फार महत्त्वाची आहे हो. तुम्ही एकमेकाला आवडणं, तुम्हाला एकमेकामध्ये इंटरेस्ट तयार होणं. हे बघा, पहिल्यांदा हे आपले पंचज्ञानेंद्रिय का दिलेले आहेत? पहिल्यांदा दृष्टी आहे, दिसण्यात मग तुम्हाला अट्रॅक्शन तयार होतं. नंतर श्रवण, ऐकणं आहे, त्यांचं विस्परिंग म्हणा, एक त्यांचा गोड आवाज म्हणा, त्यामुळे तुम्हाला स्टिम्युलेशन होतं. त्याचबरोबर स्मेल आहे, प्रत्येका शरीराला एक प्रकारचा स्मेल असतो, ती अटॅचमेंट असते, टच आहे. तर अशा प्रकारच्या गोष्टींमुळं तुम्हाला त्यात आनंद मिळणं आवश्यक असतं. बऱ्याचदा असं शक्य आहे का की म्हणजे तुम्ही दोघंही एकत्र आले आणि दोघांचेही कॅरेक्टर समसमान असतं? नाही. बऱ्याचदा तुम्हाला ह्या हनीमून टॉपिक मी सेपरेटली घेणार आहे. सुरुवातीचे काही दिवस तुमच्या एकमेकाच्या आवडी काय, दोघांच्या निवडी काय, तिला काय आवडतं, तुम्हाला काय आवडतं, अशा गोष्टीतनं तुम्हाला जवळीक आणणं आवश्यक आहे.
तुम्ही जर मला हे पटत नाही ते पटत नाही असं करत जर भांडणं करायला लागली ना, विचार करा आयुष्यभर तुम्ही कसं सोबत राहाल. हा सध्याचा फार मोठा प्रॉब्लेम आहे की लग्न झाल्यानंतर 6 महिन्याच्या आत मला डिव्होर्स पाहिजे म्हणून जवळपास 30 ते 40% कपल माझ्याकडे येत असतात. काय करायला पाहिजे यासाठी? यासाठी एकमेकाचं मनोमिलन, एकमेकाची आवड आणि दुसरं महत्त्वाचं समजून घेणं. हे बघा, एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, दोघांनाही सेम गोष्टी आवडणं पॉसिबल नसतं, की त्यामध्ये काही कॉम्प्रोमाइज करणं, तडजोड करणं. मी ते एक महत्त्वाची गोष्ट सांगेन ना, मॅरेजचं दुसरं नाव ना कॉम्प्रोमाइज आणि तडजोड आहे. म्हणजे जे थोडीफार मिसमॅच असतात ना, तेच एकत्र येण्यासाठी केलेली ही एक प्रोसिजर आहे. मग यामध्ये एकमेकाला समजून घ्या. जोपर्यंत तुमचं भावनिक अट्रॅक्शन, जोपर्यंत तुमची एकमेकाशी अटॅचमेंट आणि जोपर्यंत तुमचं एकमेकाशी एक लव म्हणा किंवा बॉन्डिंग तयार होणार नाही, तोपर्यंत तुम्ही त्या क्रियेमध्ये जाणं तर दूर राहिलं. एक्सायटेशन आहे, हार्मोन्स तयार होणं आहे, त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लव मॉलिक्युल्स तयार होणं आहे आणि त्याच्यानंतर मग पुढची पोझिशन येते की तुम्हाला जे आहे त्या क्रियेमध्ये जाणं किंवा त्या क्रियेमध्ये तुम्ही इन्व्हॉल्व होणं. मला वाटतं याचं उत्तर ह्यांना मिळालं असेल.